धोनी आणि रोहित शर्मानं IPLमधून रिटायर व्हावं असं तुम्हाला वाटतं का? किंवा आता ही दोन नावं जरी मोठी असली तरी वयापुढे खेळ आता बोटं दाखवतोय का? प्रश्न धोनी आणि रोहितच्या फॅन्सना काहीसा दुखवणारा आहे हे माहिती आहे. मात्र वय झालं आता रिटायर व्हा असं फॅन्सनी सांगण्याआधी जसं सचिननी केलं त्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याचं अनुकरण आता या दोघांनी करावं असं वाटतं का? बरं, हे बोलण्याचं कारण काय आहे त्याचा आढावा आपल्याला या व्हिडिओतनं घ्यायचा आहे. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. रोहित शर्मा आणि महेंद्रसिंह धोनी भारतीय क्रिकेट विश्वातली खूप मोठी नावं. दोघांच्याही नेतृत्वात भारतीय संघाने विश्वचषक जिंकला. धोनीला तर मिडास टच असणारा कर्णधार म्हणून क्रिकेट विश्वानं डोक्यावरती घेतलं होतं. रोहितची फलंदाजी म्हणजे मनगटाची कला काय असते याचा उत्तम नमुना. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधनं धोनी रिटायर झाल्यावरती वर्षानुवर्ष रोकोनं भारतीय क्रिकेटवरती राज्य केलं. आज रोहित 37 वर्षाचा आहे तर धोनी 43 वर्षाचा. रोहित शर्मा आणि महेंद्रसिंग धोनीनी mumbai indians आणि chennai super kings या दोन्ही संघांना 5-5 विजेतेपदं मिळवून दिली आहेत, हा सुद्धा इतिहास नाकारता येणार नाही. IPL हा फॉर्मॅट युवा रक्ताचा फॉर्मॅट आहे. आज अनेक नवे छावे आपल्याला मुंबईतनं किंवा चेन्नईतनं खेळताना किंवा एकंदरीत टीम्समधनं खेळताना पाहायला मिळतात. क्रिकेटमध्ये आकडे बोलतात आणि आकड्यांच्या या खेळातनंही दोघांकडेही गेल्या काही वर्षात सपशेल पाठ फिरवली. आधी धोनीची 2022 पासूनची आकडेवारी काय सांगते ते पहा. पहा धोनीच्या खेळाला कशी उतरती कळा लागली. 2022 साली 14 सामने, 232 धावा, 33ची सरासरी, 33.4ची सरासरी. 2023 16 सामने, 104 धावा, 26ची सरासरी. 2024 14 सामने, 161 धावा, 53.67ची सरासरी. 2025 3 सामने, कारण आत्ता अजून मॅचेस बाकी आहेत, 30 धावा, 46ची सरासरी. आता ही आकडेवारी काय सांगते? बाबा आता रिटायर हो. रविवारी झालेल्या सामन्यानंतर चेन्नईचे प्रशिक्षक स्टीफन फ्लेमिंग यांनी एक विधान केलं होतं आणि ते असं की धोनीला गुडघ्याच्या त्रासानं तो ग्रस्त आहे आणि त्यामुळे तो सलग 10 ओव्हरसुद्धा बॅटिंग करू शकत नाही आहे. तुम्हाला आठवत असेल तर गेल्या वर्षापासूनच म्हणजे 2024 पासून धोनीनं शेवटच्या ओव्हर्समध्ये बॅटिंगला यायला सुरुवात केली होती, कारण 2023मध्ये त्याची सर्जरी झाली होती. धोनीचा फिटनेस साधणं एकेकाळी भल्या भल्यांना जमलं नव्हतं, मात्र आज हाच धोनी 10 ओव्हरही बॅटिंग करू शकत नाही हे सत्य आहे. धोनी हे सत्य कधी स्वीकारणार? रविवारच्या सामन्यानंतर तर धोनीला डोक्यावर घेणाऱ्या चेन्नईच्या फॅन्सनीच त्याला ट्रोल केलं होतं. म्हणजे आता हा थाला चेन्नईच्या फॅन्सना सुद्धा नकोसा झालाय का? आता येऊ रोहित शर्मावरती. शर्माजींनी नुकतीच चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली आणि गेल्या वर्षी झालेल्या T20 world कपला भारतात आणलं होतं. 2024मध्ये मुंबई इंडियन्सने कर्णधार बदलला आणि रोहितच्या जागी हार्दिक संघात कर्णधारपदी बसला. फॅन्सना खरं तर ते आवडलं नव्हतं, मात्र मुंबईच्या थिंक टँकचा तो निर्णय नंतर मुंबईच्या फॅन्सना पटला. आज हार्दिकच्या मुंबईत रिकल्टन, विघ्नेश पुथूर, अश्विनी कुमारसारखी नव्या दमाची मुलं आलीत. टिपिकल T20 ज्यांच्या अंगात मुरलंय अशी ही नावं आहेत.
शर्माजींच्या सुद्धा गेल्या काही वर्षातल्या IPLच्या आकडेवारीवरती एक नजर टाकूयात. बघा IPLमध्ये कसे झाले शर्माजी फेल. 2022 14 सामने 268 धावा 1900 सरासरी. 2023 16 सामने 332 धावा 20.74ची सरासरी. 2024 14 सामने 417 धावा 32.08 सरासरी. 2025 3 सामने 21 धावा, इथेच तो शून्यवरती पहिल्या मॅचमध्ये आउट झालेला आहे रोहित शर्मा आणि सरासरी आहे ती 7ची आहे. Age is just a number असं म्हणतात, मात्र कोणताही खेळ म्हटला की एज is the number ही बाब प्रकर्षाने पुढे येते. भारतीय संघातल्या कित्येक माजी दिग्गजांनी खेळाच्या प्रेमापायी रिटायरमेंट घेतली नव्हती, तेव्हा प्रेक्षकांनी त्यांची हुर्या उडवली होती. हा भारतीय क्रिकेटचा इतिहास आहे. इंग्लंडचा माजी कप्तान मायकल वॉननं तर क्रिकबजला दिलेल्या मुलाखतीत स्पष्ट म्हटलंय की त्याचं नाव रोहित शर्मा आहे म्हणून तो टीममध्ये, त्याच्या जागी दुसरा असता आणि असा परफॉर्मन्स असता तर तो आज टीममध्येच नसता. इतकंच काय तर वॉन पुढे असंही म्हणतो की रोहितचं प्रदर्शन टीमसाठी मोठी समस्या आहे. कोणी काही म्हणो, पण एक गोष्ट खरी आहे की आता या दोघांनाही वय खुणावतंय आणि त्याचा परिणाम त्यांच्या परफॉर्मन्सवरतीही होतोय. मग हे दोघं फक्त त्यांच्या एन्डॉर्समेंटसाठी खेळतायत का असाही प्रश्न काहींच्या मनात येतो. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं? धोनी आणि रोहित शर्मानं IPLमधनं रिटायर व्हावं का? त्यांच्यासारख्याच नव्या स्टार्सचा उदय व्हावा म्हणून त्यांनी आता काहीसं बॅकफुटला यायला हवं का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.